नमस्कार मित्रांनो, writersheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, एक रायटर फ्रेंडली चॅनल काढावा अशी खूप दिवस इच्छा होती. सो हा चॅनल चालू केलाय. बऱ्याच लिखाण क्षेत्रात इतक्या संधी असतात पण खूप जणांपर्यंत पोहोचत नाहीत किंवा ते संधी म्हणजे काय याची माहिती नीट मिळत नाही. त्यामुळे तुम्ही freelancing, work from home, remote jobs किंवा तुमची वेबसाईट जर तुम्हाला चालू करायची इच्छा असेल तर त्या संबंधित सगळी माहिती या चॅनलवर मिळणार आहे. जे मला पहिल्यांदा बघत आहे त्यांनी नक्की माझे आधीचे व्हिडिओ बघून घ्या. त्याच्यामध्ये मी कंटेंट रायटिंगबद्दल बऱ्याच माहिती टाकली आहे. आता content writing पण हे एवढं मोठं क्षेत्र आहे की एका व्हिडिओत त्या सगळ्या गोष्टी सांगू शकत नाही. सो आज आपण एका नवीन विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे copywriting. सो या copywriting म्हणजे काय, copywriting करताना कुठल्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात, copywriting करताना जॉब्स कसे असतात आणि प्रत्यक्ष मी स्वतः आज एका जॉबला अप्लाय करणार आहे. सो ही सगळी प्रोसिजर मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. चला चालू करूयात की copywriting म्हणजे काय. सो copywriting म्हणजे काय की कुठलंही प्रोडक्ट किंवा काही सेल करण्यासाठी तुम्ही काही कंटेंट लिहिता जो छोट्या प्रमाणात असतो. जसे लेख, म्हणजे कंटेंट रायटिंगच्या प्रकारात मी सांगितलं की लेख पण लिहितात, सो ते विस्तृत लिहितात. पण copywriting म्हणजे अगदी थोडक्यात एक दोन लाईनीमध्ये, सो त्याला copywriting म्हणतात. हे कशासाठी करतात की तुमचं प्रॉडक्ट कुठलं सेल करायचं असेल किंवा एखादी सर्व्हिस सेल करायची असेल, काही काही जणांचे क्लास, वर्कशॉप, आता जसं माझं कंटेंट रायटिंगचे वर्कशॉप चालू असतात, सो त्याच्यासाठी मी एक कॉपी बनवते आणि ती सोशल मीडियावर शेअर करते. सो ज्यांना इंटरेस्ट असतो ते तिकडे अप्लाय करतात. सो एक वन पेज ॲडव्हर्टायझिंग ह्या कशासाठी लागतात तर मेन म्हणजे तुमचं कन्व्हर्जन वाढवण्यासाठी. जसं मी क्लास आहे माझा किंवा इतरांची काही सर्व्हिस आहे, कोणी समजा भाजी विकत असेल, सो जे घरपोच डिलिव्हरी करत असतील, सो ही लोक ॲडव्हर्टाईज करतात आणि त्याच्यातून ते कस्टमर मिळवतात. सपोज काही लोक ग्रुप्स चालू करतात किंवा काही लोक सेल कोर्स करतात किंवा एखादं प्रोडक्ट असेल जे तुम्हाला सपोज एखादा कोल्हापूरला विकत असेल पण ते तुम्ही पुण्यात आहात, सो तो टार्गेट करून तशी ॲडव्हर्टाईज करेल आणि ते पुण्यापर्यंत पोहोचवेल. सो जर पुण्यातल्या माणसाला ते कोल्हापूरचं एखादं प्रोडक्ट असेल ते विकत घ्यायचं असेल तर तो त्या कॉपीज थ्रू त्याला कळेल आणि जर तो एंगेजिंग कंटेंट असेल तर तो तिथून क्लिक करून तो अप्लाय करेल आणि त्याला ती माहिती मिळून जाईल. सो असा कन्व्हर्जन रेट म्हणजे आता सपोज माझं वर्कशॉप आहे, सो वर्कशॉपसाठी मी काय करणार की एक ॲडव्हर्टाईज करणार. इकडे तुम्हाला दिसत असेल सो ॲडव्हर्टाईज केला, सो लिखाणातून कमवा, कंटेंट रायटर व्हा. ओके, सो ज्यांना इंटरेस्ट आहे ते तिथे खाली तुम्ही बघा मेसेजेस लिहिलेला आहे. सो त्या मेसेजेसवर जाऊन तिकडून मला कॉन्टॅक्ट करू शकतात. So they have to just click आणि त्याच्यानंतर ते माझ्या लँडिंग पेजवर येतील आणि त्या लँडिंग पेजवर त्यांना सगळी माहिती मिळेल. सो हे लँडिंग पेज काय आहे ते मी हळूहळू आता पुढे सांगेलच. सो हे मी कशासाठी की तुमची एंगेजमेंट वाढवण्यासाठी. प्लस दुसरी एक गोष्ट असते की तुमची एखादी वेबसाईट असेल, त्या वेबसाईटला व्हिजिट म्हणजे लाईक किंवा व्ह्यूज जास्त मिळवण्यासाठी पण copywriting करतात. आता सगळ्यात महत्त्वाचं की copywriting करताना कुठल्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. सगळ्यात महत्त्वाचं की पाहावं की तुमचा ऑडियन्स काय आहे. समजा एखाद्या स्त्रियांचे काही प्रोडक्ट असतील तर ऑडियन्स तेवढाच असेल, सो त्यांच्यासाठीच तुम्ही कॉपी बनवणार. ओके, दुसरं असेल की तुमची जी भाषा आहे किंवा जी पहिलं टायटल तुम्ही आता माझ्या ह्याच्यात पाहिलं असेल लिखाणातून कमवा कंटेंट रायटर व्हा, सो ती भाषा एकाच वाक्यात मी सांगितलं की मला ह्या वर्कशॉपमध्ये काय शिकायचं आहे. सो सेम तुम्ही समजा कोणाचं पार्लर असेल, सो ते त्यांची जी जाहिरात असेल, सो ती त्यांच्या पहिल्या लाईनवर ते काय लिहितील की आमच्या येथे सगळ्या सर्व्हिसेस किंवा एखाद्या 2-3 सर्व्हिसेसवर एक गोष्ट फ्री मिळते. सो ते एक एंगेजिंग झालं. किंवा आता तुम्ही पहा की ॲडव्हर्टाईज येतात, दसरा दिवाळी येते जवळ, सो त्यावेळेला ते बऱ्याच जाहिराती येतात की घरांच्या नवनवीन घरांच्या स्कीम्स येतात, सो त्याच्या जाहिराती आता येतील. सो ते काय लिहिणार की बेस्ट फेस्टिवल ऑफर, म्हणजे समजा तुम्ही आत्ताच घर बुक केलं तर तुम्हाला इतकं पर्सेंट सूट मिळेल आणि त्याच्यावर ऑफर मिळेल. सो ह्या अशा तुम्ही भाषा त्याच्यावर असावी, थोडक्यात लिहावं. आणि त्याच्यानंतर लोकांचं असतात की प्रश्न असतात की ठीक आहे मला तुम्ही म्हणजे हे मला घर बुक करायचं आहे, तर माझा सगळ्यात पहिला प्रश्न असेल की सर मग हे लोकेशन कुठे असेल, किंवा मग हे किती मोठे फ्लॅट आहेत, त्यांचे कार्पेट रेट काय असतील, किंवा किती फ्लॅट अवेलेबल आहेत. सो हे प्रश्न जनरल हे असतील. सो या गोष्टी त्यांनी तिथे डिस्क्रिप्शनमध्ये ते नमूद करू शकतात. किंवा एखादं आता समजा क्लास आहे, वर्कशॉप, आता माझा जो वर्कशॉप आहे, सो त्याच्यात मी काय लिहिल की content writing शिकायला तुमचा क्रायटेरिया काय आहे, किंवा तुम्ही कसे काम करू शकता, रोज किती वेळ काम करावं लागतं, ह्याचा सराव काय असतो. सो असे अनेक प्रश्न असतात प्रत्येक वर्कशॉप स्टुडंटचे जो मला विचारतो. सो हे सगळ्या गोष्टी मी लँडिंग पेजवर टाकल्या आहेत, सो त्याची उत्तरं त्यांना तिथे मिळतात आणि मग तिथून ते मला जर इंटरेस्ट असेल तर मेसेज करून अप्लाय करतात. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते की माझं लँडिंग पेज मी कसं बनवलंय, तुम्हाला सगळे डिटेल्स कळतील.
आणि जे तुम्ही दुसरी गोष्ट की कंटेंट लिहाल तो थोडक्यात लिहायचा आणि तितकाच प्रभावी पाहिजे की लोक काय शोधतायत हे तुम्हाला माहिती पाहिजे. सो तो तेवढा म्हणून थोडासा रिसर्च आणि अभ्यास करून तो कंटेंट असा लिहावा. आणि सगळ्यात शेवटी की तुम्ही ऍक्शन काय घेणार, की ऍक्शन कसं असेल, की आता सपोज मी वर्कशॉप, आता मी तुम्हाला प्रत्यक्ष माझं लँडिंग पेज दाखवते, सी तुम्हाला स्क्रीनवर दिसेल. मी त्याच्यासाठी आज स्पेशल लॅपटॉप ओपन केलाय, सो माझा मोबाईल स्क्रीन शेअर होती. ओके, सो हे बघा, हे माझं लँडिंग पेज आहे. ह्याच्यामध्ये कंटेंट रायटिंग बेसिक वर्कशॉप आहे. इथे बघा महत्वाची, लिखाणातून कमवा, कंटेंट रायटर व्हा. सो हे काय आहे, ह्याच्यात काय शिकवलं जातं, सो लेखन कसे करावे, सराव कुठे करावा, आमचे ग्रुप्स तयार होतात, मग आम्ही एकमेकांशी कॉन्टॅक्टमध्ये राहतो. कोणी करावं हे वर्कशॉप, घर बसल्या कोणीही करू शकतं, ज्यांना 2-3 तास वेळ आहे. सो बेसिकली हे जे तुमचे जनरल क्वेश्चन असतात की या गोष्टी शिकून तुम्हाला काय उपयोग होतो, सो हे सगळे मी क्वेश्चन नोट डाऊन केले आणि ज्या ज्या वर्कशॉपच्या मुलांशी, नवीन लोकांशी बोलते त्यांना हे क्वेश्चन असतात. सो हे सगळं लिहिल्यावर त्यांच्या नंतर पुढे असं, आता हे मी फीडबॅक्स पण दिलेले तुम्हाला लक्षात येतील की हे ज्यांचे वर्कशॉप झाले त्यांनी फीडबॅक्स दिलेत. सो हे फीडबॅक केले की जेणेकरून कळेल की नाही ज्या लोकांनी केलंय. सो माझे 11-10 वर्कशॉप झाले, सो बऱ्याच सगळ्यांचं नाही पोस्ट करता आलं, पण बेसिक छोटे छोटे जे मेन मेन आहेत ते मी केलेले आहेत. ओके, सो असे मी फीडबॅक. आणि आता शेवटी तुम्हाला दिसेल की हे फीडबॅक झाल्यावर शेवटी तुम्हाला दिसेल व्हॉट्सअप नंबर. ओके, सो या व्हॉट्सअप नंबरवर काय कळतं की या व्हॉट्सअप नंबरवर ना जो बघणारा असेल माझं लँडिंग पेज तो मला कॉन्टॅक्ट करणार. सो असं लँडिंग पेज केलं जातं. हे माझं एक्झाम्पल झालं, पण समजा एखाद्याला प्रोडक्ट, सर्व्हिस इतर काही विकायचं असेल तर प्रत्येकाचं लँडिंग पेजेस असतात, त्याच्यावर क्वेश्चन आन्सर असतात आणि लवकरात लवकर बुक करा. म्हणजे खूप जणांनी असे टाइम फ्रेम पण दिलेले असते की तुम्ही समजा आजच्या दिवशी रात्री 10 पर्यंत जर रजिस्टर केलं तर तुम्हाला ही ऑफर मिळेल. किंवा काही जण फ्री ॲड करतात की हे डिजिटल मार्केटिंग शिकून घ्या. सो असे क्लासेसच नाही, बऱ्याच गोष्टी आजकाल ऑनलाईन होत राहतात. सो हे तुम्ही पाहिलं. ह्याच्यानंतरचा पुढचा तुमचा प्रश्न असेल की मग हे जे कॉपी रायटिंगचे रिक्वायरमेंट असतात, सो त्याला तुम्ही कसं अप्लाय करायचं. ओके, सो सगळ्यात महत्वाचं मी सांगेल की ज्या वेळेला आपण कुठल्याही म्हणजे ज्या वेळेला तुम्ही कॉपी रायटर म्हणून तुम्हाला समजा इंटरेस्ट असेल, छोट्या छोट्या गोष्टी लिहिण्यात खूप तुम्ही छान क्विक लिहित असाल, तर या गोष्टी लिहिल्यावर तुम्ही तुमचा पोर्टफोलिओ कसा करायचा. सो पोर्टफोलिओ कसा बनवावा याची लिंक मी इथे देते, प्लस माझा व्हिडिओ ऑलरेडी रेडी आहे. तशा जसं कंटेंट रायटरचा पोर्टफोलिओ बनवतात त्याच्यातच तसाच कॉपी रायटरचा पण बनवतात, जर स्पेशली हवं असेल तर. Otherwise you can mention the copywriting experience in the profile.
सो या दोन्ही गोष्टी तुम्ही करू शकता. सो याच्या ज्या वेळेला कॉपी रायटर म्हणून तुम्ही अप्लाय करता त्यावेळेला तुमचे सॅम्पल अप्लाय करायचे, म्हणजे ज्या ज्या कॉपीज, आता मी जशी मगाशी दाखवली की लिखाणात कमवा, असं ती एक माझी कॉपी झाली. इतर गोष्टींसाठी जर तुम्ही अशा भरपूर कॉपीज केल्या असेल, कोणी समजा काही एखादं नर्सरीची जाहिरात लिहिली असेल किंवा बऱ्याच गोष्टी असतात ज्या ऑनलाईन सेल केल्या जातात, त्यांच्या ह्या कॉपीज किंवा ग्राफिक्स छान बनवलं जातं आणि तो कंटेंट आपल्याकडे असतो. सो त्याच्या सगळ्या कॉपीज ज्या जस्ट बेस्ट आहेत त्या सिलेक्ट करायच्या आणि best to with the application तुम्ही पाठवायच्या. सो आता आपण बघूयात की हे अप्लाय कसं करायचं. आता मी ॲक्च्युली ऑनलाईन जाते आणि बघते की कॉपी रायटरची काही रिक्वायरमेंट आहे का. आता माझा एक्सपिरियन्स 3 to 5 इयर्समध्ये बसणार, कारण तेवढं माझं इयर झाले. सो लिंक्डइनवर मी प्रोफाईल बनवली आहे. सो 3 to 5 experience असल्यामुळे मला तो क्रायटेरिया दिसेल. सो let's see की ॲक्च्युअल काही आहे का. सो ओके, सो मोबाईलवर मी ॲप ऑलरेडी डाउनलोड केलं आहे. सो कॉपी रायटर म्हणून मी इथे रिक्वायरमेंट टाकली. So just scroll it down, तर तुम्हाला काही दिसतंय का? Okay, so this is okay, India remote job. See, remote job मला एक सापडलाय, just posted just now असं लिहिलेलं आहे. सो मी पटकन अप्लाय करेल, जेवढ्या लवकर अप्लाय कराल तेवढं बेस्ट. ओके, सो ह्याच्यानंतर मी कंपनी तर बघेलच, पण जॉब डिस्क्रिप्शन काही खाली त्यांनी दिलंय का? ओके, रिस्पॉन्सिबिलिटीज दिलेल्या आहेत की write a copy of media including social media, ad copies, Google ad. See, ॲडसाठी खूप लागतात कॉपी रायटर. नंतर edit and proof work. So तुमचं बिनचूक आहे. प्रूफ रिडिंग काय, मी एक व्हिडिओ केलाय, बघून घ्या प्रूफ म्हणजे काय. ओके, त्यांनी इथे दिले की bachelor degree in English journalism. So ते मी बघणार नाही, कारण अनुभव असला तर ते education is not no problem. Okay, so हे ओके, क्रिएटिव्ह रायटिंग स्किल याला लागतातच, खूप डोकं लावायला लागतं. जेवढा छोटा तुम्ही कंटेंट लिहिता तेवढा तुम्हाला अवघड जातो. ओके, कंपनीचं डिस्क्रिप्शन एव्हरलाइटन आहे. सो ओके, इथे इझी अप्लायचा मला ऑप्शन आहे. सो मी एकदा प्रोफाईल बघून घेईल आणि सॅम्पल्स त्याला करेल आणि अप्लाय करून टाकेल. सो बघितलं की अशा तुम्ही कॉपी रायटिंगची रिक्वायरमेंट आणि copywriting कसं करता हे तुम्हाला लक्षात आलं असेल. तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला, माहितीपूर्ण वाटला का, मला नक्की कळवा. कमेंट्समध्ये तुमचे काही क्वेश्चन असेल तर नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.